दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यातील घोटी शहरातील मानाची आणि सर्वात मोठी समजली जाणारी गजानन मित्रमंडळ आयोजित साई पालखी आज घोटी ते शिर्डी मार्गावर मोठ्या उत्साहात प्रस्थान ठेवत आहे. साई पालखी सोहळ्याचे हे तेवीसवे वर्ष असून प्रत्येक वर्षी हा सोहळा भक्तिभावाने मोठ्या उत्साहात पार पडतो. यावर्षी पालखीचे विशेष आकर्षण होते विठ्ठल रुक्मिणीचा हुबेहूब वेश धारण केलेले कलाकार. यामुळे साई भक्तांमध्ये विशेष आनंद दिसत होता. वाद्यांच्या गजरात, साईनामाच्या जयघोषात मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष आणि लहान मुलांनी सहभाग घेतला. भक्तिभावाने नाचत फुगडी खेळणाऱ्या महिलांनी उत्सवाला रंगत आणली. आज सकाळी हिरामन कडू आणि त्यांच्या पत्नी स्वाती कडू यांनी विधिवत साई पालखीचे पूजन करून साई आरती घेतली. त्यानंतर पालखी महाराणा प्रताप नगर, जुना महामार्ग आणि भंडारदरा रोड मार्गे शिर्डीकडे रवाना झाली. या पालखी प्रस्थानाला तालुक्यातील आणि घोटी शहरातील प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिंगोळे महाराज, लगडबाबा, आमदार हिरामन खोसकर, माजी सभापती ज्ञानेश्वर लहाने, माजी उपसभापती भगवान अडोळे, विठ्ठल लंगडे, भगीरथ मराडे, निखिल गोटी, रामदास बोर्द, अलका जाधव, बाळा गव्हाणे, प्रशांत कडू, नंदलाल भागडे, सचिन तारगे, स्वाती कडू यांची प्रमुख उपस्थिती होती. शहरातून पालखी प्रस्थान करत असताना चौका चौकात साई भक्तांनी पालखीचे आणि साईबाबांचे जयघोषात स्वागत केले. यावेळी ग्रामपालिका सरपंच, उपसरपंच तसेच सर्व ग्रामपालिका सदस्यांनी पालखीला अभिवादन केले. दरवर्षी चालणाऱ्या या पालखी सोहळ्याच्या परंपरेविषयी साई भक्तांनी अधिक माहिती दिली.
गजानन मित्र मंडळाने पालखी सोहळा आयोजित केलेला आहे. आजपासून गुरुवार गुरुवारी आपण साईंचं दर्शन घेणार आहोत. तर नेहमीप्रमाणे गजानन मित्र मंडळ हे वेगवेगळ्या वेशभूषा परिधान करून या पालखी सोहळ्याचं एक वेगळंच आकर्षण करत असते. आणि गजानन मित्र मंडळातील कार्यकर्ते या पालखी सोहळ्यासाठी जेवढे कष्ट घेतात ते कष्ट पाहता या दिंडी सोहळ्याला खरंच आणि पालखी सोहळ्याला खरंच खूप रंगत येते. आणि कार्यकर्त्यांना एवढंच आवाहन करते की सगळ्यांनी हेळीमेळीचं वातावरण ठेवून आपल्या पालखीची शोभा वाढवावी. धन्यवाद.
या ठिकाणी साई पालखी शिर्डीला या ठिकाणी दर्शनासाठी जाते, साईबाबाच्या दर्शनासाठी. आम्हाला सुद्धा त्याचा या ठिकाणी लाभ मिळाला.
साई पालखीच्या दर्शनासाठी उपस्थित असलेले आपले मार्केट कमिटी सभापती, माजी सभापती ज्ञानेश्वर लहाने, आमच्या वहिनी माजी बांधकाम सभापती अलकाबाई जाधव, ऋताई भगवान बाबा डोळे, या ठिकाणी माजी सभापती विठ्ठल लंगडे, या ठिकाणी नंदनभाऊ बागडे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळे भाविक, सगळे वारकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या सर्वांच्या वतीनं या पायी दिंडीला शुभेच्छा देतो. का शिर्डीचा साईबाबा यांच्या यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावो अशी यांना या ठिकाणी बाबा दर्शन देऊ. आणि पुढील या ठिकाणी आज माझ्या माहितीप्रमाणे घोटीमधून कमीत कमी पाच सहा दिंड्या दरवर्षी जातात की आपण वर्षभर काम करतो, परंतु या ठिकाणी कुठंतरी पांडुरंगाचं नाम दर्शन गेलं पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे आणि त्यांची वारी कुठंतरी केली पाहिजे. म्हणून या घोटी गावच्या आदर्श आजूबाजूच्या खेड्यांनी पण घेतलं पाहिजे आणि या शाही दर्शनासाठी गेलं पाहिजे. अजून मी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. सर्व वारकऱ्यांची आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
पुष्पवृष्टी आणि संगीताच्या तालावर साई भक्त उत्साहात सहभागी झाले. पालखीच्या स्वागतासाठी भाऊसाहेब शेलार, कल्पेश भगत, नितीन कडू, गणेश दुबाशे, सोमनाथ कडवे, रघुनाथ कडू, सुनील बोर, मीनानाथ कडू, गणेश भगत, भारत नवले, विनोद कडू, कैलास कडू, योगेश शेलार, माधव नवले, चंदर म्हसने आदी मान्यवर उपस्थित होते. पालखी सोहळ्याचे नियोजन हिरामन कडू, स्वाती कडू, कल्पेश भगत आणि गजानन मित्र मंडळाच्या सर्व सदस्यांनी केले आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.